फुलंब्री तालुक्यातील पिरबावडा येथील दयानंद नगर जिल्हा परिषद वस्ती शाळेवर पालक आणि शिक्षक यांच्या उपस्थितीमध्ये शालेय समितीची निवड झाली. यामध्ये अध्यक्षपदी निवृत्ती काळे तर उपाध्यक्षपदी सविता बकाल यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी सदस्यपदी मनीषा माणिकराव गायके, भरत भगवानराव काळे, कडूबाई भानदास गायके, रामदास तातेराव गायके, संजय अप्पा काळे, सरला हरिदास बकाल, द्वारकादास कारभारी चव्हाण, गणेश जगन्नाथ मिसाळ यांची शालेय व्यवस्थापन समिती सदस्य म्हणून तर ग्रामपंचायत सदस्य म्हणून नारायण भानदास बकाल आणि कृष्णा हिम्मतराव काळे यांची शिक्षणप्रेमी सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचा अध्यक्ष यांच्या शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि याप्रसंगी योगेश जनार्दन काळे, कारभारी नामदेव चव्हाण, ज्ञानेश्वर काळे, रामेश्वर काळे, दत्तू भानदास बकाल, गणेश जगन्नाथ मिसाळ, कडूबाई गायके, सविता बकाल, सरला बकाल, शिक्षक संतोष काळे, मुख्याध्यापक विजय जीवरग हजर होते. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.